छब्बीस को दुनिया खतम है असं काहीसं तुम्ही ऐकलं असेल आणि तसं असेल तर आपल्याकडे किती वेळ राहिला आहे माहीत नाही. आणि यातही जर तुम्हाला मूवीज बघायचे असतील तर का नाही जगातल्या सगळ्यात भारी मूवीज बघायला. यासाठीच मी चालू करत आहे आजपासून जगात भारी मूवीजची एक सिरीज. आता सगळ्यात भारी मूवीज ठरवायच्या कशा हे माझं वैयक्तिक लिस्ट काढली तर वेगळी होईल, तुमची वेगळी होईल. मग यासाठी आपण आधार घेणार आहोत I am D बीच्या टॉप लिस्टची. आणि या लिस्टमधल्या तीन मूवीज अशा आहेत ज्या एकाच वेळी थिएटर्समध्ये चालू होत्या. विचार करा, जगातल्या ऑल टाईम ग्रेटेस्ट मूवीजमध्ये नावं येणाऱ्या तीन मूवीज एकाच वेळी थिएटरमध्ये चालू आहेत, ज्यातल्या एका मूवीला सहा ऑस्कर्स मिळतात, एका मूवीला सात नॉमिनेशन्स, एक ऑस्कर मिळतो आणि तिसरी मूवी जिला एकही अवॉर्ड मिळत नाही. ज्या दोन मूवींना अवॉर्ड्स मिळाले त्या कमर्शियली हिट राहतात, बॉक्स ऑफिसवर चांगलं कलेक्शन करतात, पण तिसरी मूवी ना अवॉर्ड्स जिंकते आणि बॉक्स ऑफिसवर पण फ्लॉप होते. पण आज मितीला ती जगातली नंबर वन मूवी आहे I am D बीच्या लिस्टमध्ये. जर तुम्ही कट्टर मूवी फॅन असाल तर तुम्ही आत्तापर्यंत गेस केलंच असेल की मी बोलतोय शॉशांक रिडम्पशनबद्दल. कमर्शियली फ्लॉप गेलेली ही मूवी आत्ता सध्या बत्तीस लाख लोकांनी मत दिल्यानंतर I am D बीच्या लिस्टवर नंबर वनला आहे. नंबर वनला आहे म्हणजे ही जगातली सगळ्यात ग्रेटेस्ट मूवी आहे का, तर हा खूप वादाचा विषय आहे आणि माझं वैयक्तिक मत आहे की नाही, ही सगळ्यात भारी मूवी वगैरे नाही आहे. पण ही काय वाईट मूवी आहे का, तर अजिबातच नाही. इतके लोक चांगला म्हणतात तर काहीतरी असेलच ना. मला आठवत नव्हतं मी स्वतः याला किती रेटिंग दिली. मी जाऊन चेक केलं तर मी याला दहापैकी दहा मार्क्स दिले होते. आणि I think याचं कारण असं आहे की यात मार्क कापण्यासारखा काही स्कोप नाही आहे. इतकं चांगलं डायरेक्शन आहे, ॲक्टिंग आहे, स्टोरी लाईन पण चांगली आहे, मेसेज चांगला आहे. आता स्टोरीबद्दल बोलायचं तर मी जास्त काही स्पॉयलर्स न देण्याचा प्रयत्न करेल. यामध्ये अशा बँकरची स्टोरी आहे जो आपल्या बायकोच्या आणि तिच्या प्रियकराच्या खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये गेलाय, शॉशांक नावाच्या. आणि त्या जेलमध्ये सगळे कैदी असेच आहेत जे जन्मठेपेची शिक्षा भोगतायत, जे वीस चाळीस वर्ष झालं त्याच जेलमध्ये आहे. पण ही गोष्ट आहे होपबद्दल. यातले बरेचसे कैदी असे आहेत ज्यांना आता त्या जेलच्या आयुष्याची सवय झाली आहे, ज्यांना बाहेर पडायची संधी मिळाली तरी ते सोडायला तयार नाही आहेत, कारण आता ह्या जगण्याची सवय झाल्यावर बाहेर जाऊन जगायचं कसं हा एक मोठा प्रश्न आहे. पण अशात आपला नायक ठरवतो की त्याला यातून बाहेर पडायचं, त्यासाठी तो काय करतो, कशी शक्कल लढवतो, हे सर्व सांगून मी तुमच्या मूवीची मजा खराब करणार नाही. पण अर्थात समजा जर आता Prison Break ही एक कन्सेप्ट घेतली किंवा होप ही कन्सेप्ट घेतली तर Prison Break नावाची एक सिरीज आहे जी मला वाटतं की Prison Break थीमवर आत्तापर्यंत बनलेलं सर्वात चांगलं काम आहे. आणि होप किंवा पेशन्स याबद्दल जरी बोलायचं म्हटलं तरी मला असं वाटतं की माझी favourite novel Count of Monte Cristo हिची स्टोरी खूप चांगली आहे. दुर्दैवाने काउंट ऑफ मॉन्टे क्रिस्टोवर म्हणावी तशी चांगली मूवी किंवा सिरीज अजून तरी नाही आहे. पण मग ही स्वतःच्या थीममध्ये ही नंबर वन मी तिला ठेवत नाही आहे, तरी ही ही नंबर वन का आहे? तर अर्थात मी जसं म्हणालो तसं यात मार्क कापण्यासाठी काहीच जागा नाही आहे. खूप चांगली मूवी आहे. म्हणजे भले ही मूवी तुमच्यासाठी नंबर वन ठरो किंवा ना ठरो, हा वेगळा विषय होईल, पण पण ही मूवी तुम्हाला नक्की आवडेल याची मात्र खात्री आहे.
Don't forget to subscribe for more such movie reviews.